या नाश्ता करा या. खायला लागलोय मी. काय साहेब कुठं आहे त्या? या घरा खात या.
नमस्कार मित्रांनो, <clears throat> तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर आता संध्याकाळचा टाइम आहे, भाऊ लागले ते गरा खायला.
चांगलं चांगलं.
आज काय जेवण भाकरी नाही ते केले, आज गराच केलाय है का नाही? मी बी जेवलो, तरी आज काही नाही केलं. प्यायचं पाणी आणावं लागेल, लगेच उडतंय प्यायचं पाणी.
उद्या पत्र गेलं असतं की आम्हाला. तुला आम्ही हात सुद्धा लोटणार प्यायचं पाण्याला.
कुठं केटली तेवढं केटलीच भरली, तेवढी आणावं लागते सकाळ आणायला नाही तर
राहू दे.
प्यायचं पाणी आणावं लागते आम्हाला, पाच रुपये टाकून तिकडं. आज काय भाकरी कालवून काय नाही केलं आज. आज काय भाकरी कालवून नाही केलं. या म्हणा भाऊ जेवायला.
या साहेब या आले या. या या.
बसत नाही जरा इथं मोबाईल. तर संध्याकाळचं टायमिंग आहे, काही भाकरी कालवण केलं नाही.
अं, शिराच केलाय संध्याकाळ शिरा. आता मला बी काही भूक नाही, मी जेवलो या, त्याच्यामुळे आता काय करायचं नाही काय नाही. पाऊस येईल म्हणलं तर पाऊस बी काय नाही, चिन्हच नाही पावसाचं काय.
पाऊस नाही बाई, काहीच नाही बाबा.
कारले टाकून दिले आणले, काय करायचं म्हणलं तर.
हं, ती किती ती
हम्म सकाळ संध्याकाळ करायला खाते, त्याच्यामुळं दुसरं काय खात नाही तर पोट दुखतंय म्हणून गारा खाल्ल्यामुळं. मच्छर चावते तर लय पंखा चालू केला तर बरं, नाही तर मग मच्छर लय चावते ते.
हे बघ कशी फिरते हो.
ती पंखा बंद असल्यामुळे, नाही तर पंखा बंद असला की मग मच्छर चावते ते.
लय चावते.
ग कडनं पडका आहे वला असल्यामुळे जरा पंखा चालू ठेवावा लागतो संध्याकाळच्याला, नाही तर मग मच्छर लय असते, गोंगते मच्छर लय.
गांधीच यायला लागले अंगाला.
पंखाच
बघा तिला का नंदीला बोलवलं होतं की जेवायला.
पोळ्या खायला तिथं सवासण्या होत्या, दिल ते वाटते तुम्हाला, नाना घेऊन आलते वाटते पोळ्या.
आलत हो आलत.
आम्ही तिथंच जेवलोय, पोळ्या खाल्ली दुपारी, आमटी पोळी खाल्ली तिथंच, एक पोळी खाल्ली.
कवा
पोळी म्हणजे पोट बिघडतं पण खाल्ली एक पोळी त्यांच्यात त्या मावशीच्यात सवासणी होत्या, आई सवाशन होती काल न दिलत म्हणजे भाऊला नाना घेऊन आलतो.
हा.
त्यांच्यात ते लिमशाच्या सवासणी होत्या, मग तिथंच खाल्ली एक पोळी भात आमटी.
कवा
रात्री आल्यावर
दुपारी बारा एक वाजता खाल्ले, बारा वाजता.
आज खरं
त्याच्यामुळे भूकच नाही ते आता. ते पोळी खाल्ल्यावर बिघडतं पोट जरा, पण खाल्ली लय दिवसात ना चांगली पोळी चांगली होती म्हणून एक पोळी खाल्ली, भात आमटी खाल्ली थोडी. ते आमटी घेऊन जा म्हणत होते अजून,
काय कोण खायचं?
मी म्हणलं नको कोण खायचं आता. त्यांनी पोळ्या नाना घेऊन आलतं वाटतं डबा काल, ते सवास नसल्यामुळे भाऊला घेऊन आलतं, आई सवाशन होती म्हणून भाऊला घेऊन आलतं.
होय.
पेचा हंडावर भरून आला का सकाळ आणू,
सकाळ आणत काय लढाई
सकाळ आणलं तर चालेल. पाऊस तर काय जडाय पड नाही.
काय नाही.
उडदाचं रान काढलं रोटरून काल,
आ
उडीत त्याचा आलाच नाही, उडीतच नाही. कोरड बाहेर रान असल्यामुळे उडीत एवढा एवढा चाला, त्याला शेंग एक बी नव्हती.
जुडा पाव जुडा पाव
काय त्याला ते काढायला गेलं तर पैसे पुरलं नसतं. ज्वारी करायला गेलं उडीत हाय असं रोटरून टाकला, सात हजार रुपये गेलं फुकट, रोटरून टाकला हाय असं त्याच्यामुळे.
करावं
पहिल्यांदा पडला पाऊस आणि पुन्हा पाऊसच पडला नाही. ती शेंगाच आले नाही त्याला. सकाळी बी आलती जरा, म्हणलं हाय वापसात वर <clears throat> ज्वारी तर होईल.
आयो कधी पंखा चालू आहे. माझं बघ दहा अकरा वाजता चालतं बघ, पुन्हा नाही चालत.
चहा करायचा होता मला तर बरं का, पण दूध नाही आता त्याला कोरा.
करी की.
पुसून खायचं की नाही ते कडायचं.
अयो हो. खांद्याने समजा ना बाबा काय नाही तर खरडून खात असते. हो हो. कसं गांधी आली ते अंगाला इकडं चाललं.
वांगी संपली का इथं?
गेलं ना ते गेलं चांबराचं पुसून दोन दिले तिथे मग आणून.
काय किडकी निघाली
केवढं मच्छर आहे,
अरे लय चावते र नाव काढू नको.
मच्छर लय चावते ते. <clears throat> करा म्हणा नाश्ता भाऊ तुम्ही मग आता जेवण करा म्हणा, नाश्ता नाही जेवण करा म्हणा आता.
करा करा नाश्ता. आमचं झालं जेवण.
आता हे आता जेवलं की झोपते ती लगेच.
कसलं पाणी?
चांगलं आहे.
कोणतं चांगलं पाणी.
तुला त्या डेंगूच्या आणि गोचाड्या तापाच्या साथी लय आल्या ते माणसाला गोचाड्या ताप व्हायला लागले त्या जनावरांना.
हा.
हं.
कशी?
त्याच्यामुळं मच्छरना डेंगू होत आहे, परत गोचाड्या ताप होते, त्याच्यामुळं सारखे आजारी पडायला लागले माणसं.
वातावरण कुठलं व्हायला लागले?
गोताड मग माणसाला
गोचाड नाही, गोचाड चावल्यावर नाही, ती गोचाड्या तापच आहे ते जनावराला येतो तसं. आता माणसाला काय गोचाड लागते तर काय, पण तसंच होतंय. सारवायला आले ही लय लोणा लागलाय पडलाय.
लय लवकर जेवण चालू आहे.
गरा गरा
भाऊ,
जेवण कुठलं गारा खाल्लाय?
हो.
गरा
लवकर जेवण केलं चालू.
गरा केलं ते.
गारा केलता इथं आता
काय गाऱ्यावरच झोपून जाताव की मग झालं जेवण.
वा
आ काय तुला सांगतो, गरम की खावा गरम.
गरमच खाऊ वाटतंय ती,
वा नवऱ्यावर नाही खा वाटत.
मग काय,
गार नाही खाऊ वाटत.
ते काय केला की वाढला पण नाही.
काय नाही केलं आता. मला बी माहिती आहे भूक, मगाशी मी बी एक पोळी ती खाल्ली तिथं.
आज काय तुकारामला सणवाराच.
हा, करायचंय स्वयंपाक.
काय शिमगाय जणू.
तो
सोमवारी शिमगा नाही, पोळा,
शिमगा का पोळा?
हो पोळा.
बैल पोळा.
शिमगा आता कुठला शिमगा उन्हाळ्यात असतो की.
मी शिमगाच म्हणते. हो.
पंखा असल्यावर नाही लागत, पण गार लागायला लागल्यावर त्यांना नाही वाट.
नाही पांघरून घेतलं तर चालतंय, पण ती मच्छर एक पडक किती आहे कडच गावात, त्याच्यामुळेच मच्छर चावते ते.
हो.
तरी तुकाराम फवार तू गेला का?
अबे वलाडी हे शेवाळा किती आहे वाट्यावर, वाल्यानं तर जास्त येते ते मच्छर.
आता ओल्यामुळे जास्त, ओल्याने घाण राहते ना.
असं बसलं तरी उघडं रान दिसलं की रान
ते ते काय ते ही पण चावतात आहे ती बारके काय ती म्हणतात,
आणि लोकाला तसलं मच्छर डोंगर व्हायला लागलाय मच्छर चावून परत
ह्या ह्या कसं
तसलंच आजार यायला लागले ते आता. ताप बी तसलाच यायला लागलाय, ताप बी त्याच्यावरूनच येतोया.
अहो काय नाव का नको बाई.
काय आहे?
मोठं मोठं मच्छर आहे ते वलाडीनं ह्याच्यावरची वाट्यावरच आपला हलत सुद्धा नाही वली ह्या.
माश वली राहतच जातच नाही तर ऊनच नाही त्याला.
त्या वल्यामुळे तर जास्तच मच्छर चावते, तरी पाऊस नाही,
हम्म.
लाईट नसल्यावर तर लय अवघड आहे मच्छरचं.
आ- आ- कसं फिरतंय हो.
तीच मोठ्या मा मच्छे माशावानी फिरते ती माशावानी.
पा पांघरून ही पंखा चालू असल्यावर नाही ते चावत.
हम्म. लय ह्या टायमाला लय येते ते प- ह्याच्यात माळ.
अगं आठ नऊ वाजू सर बघ पुन्हा नाही मग.
आंग उघडे दिसलं का नाही चिटकलं की चावतायत.
हम्म. हम्म चावतो.
ते कॉईल आणून तसली उभी अगरबत्ती असते की एक, ती आणली तरी चालते.
हा हा हा.
अयो
ह्या टायमाला लावली, थोडा वेळ लावली तरी चालते, त्यातली अर्धी बंद करून परत ठेवली तर.
आणि तिन्ही संसाराच लय गोंगते ते गोंग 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 गोंग
कशाचं काय
ह्या टायमाला येतात हो, पुन्हा नाही येत.
करून लय ओल आहे सगळं आपल्या गलीला घाण बी आहे सगळं, ओलच आहे त्याच्यामुळं. आणि इथं बी पडकं ओलं त्याच्यामुळे तर लयच मच्छर गोंगते ते.
हम्म. लय मच्छर.
नाव का नको काय करायचं
कधी जाणार हो तुम्ही तिकडं?
चिडचिंगला बाई जाईन की काय, मला बी सवडच होईना जायला.
हा. आता ती बी दोन चार दिवसात भाऊजाला फोन केलता, म्हणली बारका वहिनी यायच्या ते.
हं
म्हणलं कवा? म्हणलं आता गणपतीच्या ह्याच्यात, पण ह्या दोन चार दिवसात जाणार आहे मुंबईला पुन्हा, आठवडाभर राहणार आहे, पुन्हा यायची माघारी.
हं जाईन या आता पोळा झाल्यावर एक दोन दिवसात. ह्या
तर वरती जाते मग पोळा होतो. मला फोन करा म्हणजे मग मी हाय का नाही विचार, म्हणजे तुम्ही उगा यायला पटवायचा तिला बघायचं
जाणंच होईना कामाला नाही काय तिकडल्या बा तोंडावर गेले की जाऊन ये.
म्हणलं होतं.
पदर
चला मित्रांनो, झालंय त्यांचं जेवण. मच्छर लय चावलं, एक उदबत्ती आणावं लागेल भाऊ मध्ये ते नाश जेवण करू असतं.
हे चालतं बाबा.
मच्छर लय चावलं त्याच्यामुळे पांघरून पातळ अंगावर घ्यावं लागतंय. चला भाऊ करा म्हणावं जेवण मग तुम्ही म्हणावं आता.
करा करा जेवण करा साहेब.
<clears throat> झालं आता साडेसात पावणे आठ साडेसात वाजले असतील. तर आता हे जेवण झाले की यांचं झोपते ती. आता आज काय स्वयंपाकाला
मी तर सातलाच खातो माती.
झोप बी येत नाही बाबा, काय करावं.
मला ते सर्दीची गोळी घेऊन
दिवसभर बी झोप नाही बघा आणि रात्र बी झोप नाही.
सर्दीची गोळी घेऊन ये.
काय करावं आणि काय
सर्दीची गोळी काय असं लय. चला मग मित्रांनो, मच्छर लय चावलं, लय घोंगतंय. पंखा बंद असला की मग तर लयच घोंगतंय.
नाव का नको रे.
उदबत्ती एक आणायला लागेल कारण बाहेर ओलाय ना लय वाट्यावर.
आज जेवताना सुद्धा मोहरे येऊन चावते त्या बगल्याने हात गुंतलेला असतात.
हं.
बाहेर वला हाय कडनं पडकं झडकाय घाण असल्यामुळे लय चावते ते मच्छर, मोठं मोठं मच्छर घोंगते ते.
नाही त्याला मग चावत आहे त्याच्यावर.
का कसली उदबत्ती लावायची म्हणतो?
तसली मच्छरची मिळते उदबत्ती,
आला का मग घेऊन
गोंगते ते मच्छर लय हो का.
होय म्हणा, मला तर नाही बाहेर दिसत. लोक पांघरून जरी घेतलं तरी कुठलं जाते तर.
मच्छरचं पंखा चालू असल्यावर नाही तर चावत, पंखा चालू ठेवावा लागतो, पण लाईट गेल्यावर लय अवघड आहे. मग त्याला उदबत्ती नाही तर काहीतरी लावावं लागतो. मच्छर चावल्यामुळं अंग खांजवतं येईल.
त्या करायचं मग कर की.
नको त्याला दूधच नाही तर काय करूच.
पोराला.
चला मग मित्रांनो, करा जेवण तुम्ही. सगळ्याला शुभरात्री. करा म्हणा भाऊ जेवण, भेटू.
करा करा जेवण करा.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्याला. शुभरात्री, गुड नाईट.